एका काळामध्ये मोदीचा चांगला भक्त होतो आणि आता अंधभक्त म्हणून मी ओळखला जातो.
100% भाजप विजय होणार चिखलीकर साहेब.
या बाहेर काँग्रेस आहे.
आहे. सामान्य जनतेच्या मुलांना जागतिक लेवलचं शिक्षण मिळत नाही. जागतिक
इथं मतदान सेनेशिवाय आणि BJP शिवाय कोणालाच आतापर्यंत केलं नाही. मध्ये यावेळेस आम्हाला निर्णय गलत घेणार आहे.
वसंतराव चव्हाण. सरकारी कर्मचाऱ्याच्या 35 पगारी होत्या तर 90 वर नेल्या. मग ह्या शेतकऱ्याला जगायचं कसं?
माणूस ज्या पक्षात होता तो उद्या दुसऱ्या पक्षात चालला, परवा तिसऱ्या पक्षात जाईल.
जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारताला गणले जाते. देशामध्ये सध्या सर्वोत्तम सभागृह लोकसभेची निवडणूक सुरू आहे. 7 टप्प्यामध्ये ही निवडणूक होणार असून पहिल्या टप्प्याची मतदानासाठी 19 एप्रिल रोजी मतदान होणार आहे, तर दुसऱ्या टप्प्याचं मतदान 26 एप्रिल रोजी होणार आहे. नांदेड लोकसभेसाठी 26 एप्रिल रोजी नांदेडकर मतदान करतील. यंदा पण नांदेड जिल्ह्यातील जनता लोकसभे सर्वोत्तम सभागृहामध्ये 3 खासदार निवडून देणार आहे. किनवट विधानसभा आणि हदगाव विधानसभा हे हिंगोलीमध्ये येते, तर लोहा विधानसभा ही लातूरमध्ये येते. आपण आज नांदेड लोकसभेच्या सोनखेड या गावामध्ये आहोत. सोनखेड हे गाव नांदेड शहरालगत हे गाव आहे. सर्वसामान्य जनता या निवडणुकीसंदर्भात काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेण्याचा आपला हा उद्देश आहे. आपल्यासोबत सोनखेड येथे चहाचा स्वाद घेत मित्र कंपनी बसले होते, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. सर, नाव काय आहे तुमचं?
यांना बोलाय.
तुमचं नाव सांगा ना.
शंकरराव माधवराव.
अच्छा, काय करता आपण?
शेती.
शेती करता. कशी आहे शेती सध्या परिस्थिती?
शेती काही नाही, झिरो बजेटमध्ये आहे.
बरं, काय पावसाचं कसं प्रमाण आहे आपल्या भागामध्ये?
सर्वसाधारण.
आपला भाग जो आहे गंगा जवळ आहे, गंगाच्या काठाला गाव आहेत आणि इथे चांगली शेती आहे असं गणलं जातं.
तशातला काही प्रकार नाही, तशातला काही प्रकार नाही. शेती तोट्यामध्ये आहे.
काय बरं, काय कारण आहे तोट्यामध्ये शेती असण्याचं?
पाणी व्यवस्थितशीर नाही, नैसर्गिक आपत्ती आहे, मालाला भाव नाही. सोयाबीन 2-2 वर्षाचं शेतकऱ्याकडे जमा आहे. काय करतं, त्याला भाव नसल्यामुळं कोणी घ्यायला तयार नाही, त्याला भाव नाही. कापसाला भाव व्यवस्थितशीर नाही, खर्च तेवढाच, लागवड उत्पन्न तेवढंच. शेतकऱ्यांना कसं जगावं हे प्रश्न आहे.
मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी खूप स्कीम राबवलेले आहेत. 2000 रुपये PM किसान योजना, विविध योजना आहेत. ते शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ भेटत नाही का?
हा, भेटते ना, भेटते, लाभ भेटते, मात्र तेवढा लाभ काय पुरी होत नाही. लाभ काय आता सांगतो ते लटक्याचे डोळे पुसल्यासारखा लाभ आहे.
शेतकरी अडचण
काय सध्या तुम्ही मित्रांसोबत बसल्या होत्या, काय चर्चा होती तुमची?
काय नाही, हेच बा काय करावं काय नाही, मतदानाविषयी चालली चर्चा.
मतदानाविषयी चर्चा आहे तुमची? काय चर्चा आहे बरं तुमच्या गावामध्ये?
चर्चा भाजपची चर्चा आहे.
भाजपची चर्चा आहे. अच्छा,
भाजप येणार कोण्या पद्धतीनं.
भाजप येणार.
हां.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संजय मोरे आहे आणि मी कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, शेती आहे.
अच्छा, काय करता आपण व्यवसाय? बरं.
आणि Nanded लोकसभेला माननीय प्रतापराव पाटील यांची सध्या गरज आहे. जरी शेतीला भाव नाही, शेतकरी नाराज आहेत, पण या देशाची निवडणूक आहे.
आता प्रताप पाटील 10-5 वर्ष खासदार होते आणि शेतीला भाव नाही असं असं म्हणता तुम्ही.
नाही नाही, आता हे विषय शेतकऱ्याचा आहे, पण विकासासाठी प्रताप चिखलीकर साहेब पाहिजे. कारण इथं लोहा ते आपलं Nanded ते लातूर रेल्वे आता मंजूर झालेले आहे. दुसरे काय विषय आहेत, हे उड्डाण पुलाचा विषय आहे, रस्त्याचे विषय आहेत. साहेबांना आज हे लातूरला जायला 5 तास लागत होते, आता 2 तासात माणसं चालत, शेतकरी हे गाड्या वाहनं, आणि एकदम चांगलं आहे. आणि यावेळेस मोदीची लाट आहे, 100% भाजप विजय होणार चिखलीकर साहेब.
एक मिनिट.
काय नाव आहे तुमचं? काय बोलता?
माणिकरावजी मोरे, मी शेतकरी आहो सोनखेड या ठिकाणून.
बरं.
या ठिकाणी मोदी सरकारचे कौतुक करावं तितकं कमी शेतकऱ्याच्या वतीनं. फक्त शेतकऱ्याला विमा आहे, शेतकऱ्याला हप्ता आहे, ते खात्यावर पडत आहेत, सर्व गोष्टी आहेत, परंतु शेतीमालाचा जो भाव आहे तो उत्पन्नाच्या आधारावर मिळावा अशी एक शेतकऱ्याची मागणी आहे. आणि तेवढं जर कार्य मोदी सरकारने केलं तर अजून दुधात साखर पडल्यासारखं असं होईल. आणि या भागाचा विकास करणारे जे प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब आहेत, खरोखरच त्यांचं जे कार्य आहे ते एकदम चांगलं आहे.
ते अर्धे अर्धे फोन उचलतात
थेट जनतेमध्ये जातात, लोकांच्या अडचणी सोडतात, त्यामुळे आमच्या या भागाचा विकास भरपूर झालेला आहे आणि राहिलेला सुद्धा विकास ते यापुढे असंच करतील अशीच अपेक्षा या भागातून होऊन सर्वांनी BJPला या ठिकाणी मतदान होईल असं मी सांगतो.
सोनखेड हे गाव देशमुखांचं आहे, मराठा समाज जास्त आहे, तर मराठा समाजाची काय भूमिका आहे?
मराठा समाजाची भूमिका आहे की मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या आरक्षणाच्या बाबतीत, त्या मागण्या पूर्ण होत करण्याचं जर आशा असतील तर मराठा समाजाच्याच नेत्याकडून होऊ शकतात.
आरक्षणाच्या.
या भूमिकेतून मराठा समाज BJPला मतदान करणार या ठिकाणी.
काय नाव आहे आपलं?
मी शिवाजी मोरे,
अच्छा, काय करता आपण?
मी एक राज्यशास्त्राचा शिक्षक आहे आणि नागरी संघटनेमध्ये शेतकऱ्याच्या हिताचं संवर्धन आणि संरक्षण करण्याच्या संदर्भात ग्रामीण भागाच्या हक्काचं, ग्रामीण भागातल्या हिताचं, ग्रामीण भागातल्या सामान्य माणसाच्या हिताचं संरक्षण आणि संवर्धन करण्याकरता माझं काम असतं नेहमी मागच्या 20 ते 25 वर्षापासून. आता ग्रामीण भागाच्या बाबतीत म्हणलं तर सध्या Nanded जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न आहे. जागतिक हवामान हा बदलता हवामानाचा फटका आणि झटका हा भारतीय शेतकऱ्याला पडत आहे आणि त्यातल्या त्यात वाईट परिणाम, जागतिकरणाचा हवामानातला बदलाचा वाईट परिणाम ग्रामीण भागावर होत आहे आणि हे सगळे सत्य आहे.
की आता जागतिकरणामध्ये पैसेवाले लोक पैसेवाले होत आहेत, म्हणजे सामान्य गोरगरीब जनता आहे, यांच्या हिताचं संरक्षण आणि संवर्धन करण्याकरता आता येणाऱ्या शासनाला ठोस भूमिका घ्यावी लागणार आहे, तर हे गाव टिकतील. या गावाची अर्थव्यवस्था असेल, गावाचा विकास असेल, या जागतिकरणामुळं सगळं शहराकडे जात आहे आणि यामुळं गावात राहणारा सामान्य माणूस, कामगार असेल, इतर समाजातला असेल, अनुसूचित जाती जमातीचा असेल, त्याचबरोबर शेतकरी असेल, हा जागतिकरणाच्या संकटाखाली दबला गेला आहे. आणि या सामान्य जनतेतल्या जनता जी आहे, सामान्य जनतेच्या मुलांना जागतिक लेवलचं शिक्षण मिळत नाही, जागतिक लेवलच्या कोणत्या सोयीसुविधा नाहीत. आता प्रत्येकाला वाटतं माझा मुलगा शिकला पाहिजे, पण शिक्षणासाठी फी भरावी लागते. मग पुन्हा स्कॉलरशिपचा प्रश्न आहे. आज शहरात जर तुम्हाला जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर अनेक प्रचंड अशा प्रकारची फी आहे, शिक्षणाचं खाजगीकरण झालेलं आहे. अशा अनेक प्रश्न या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये जागतिकरणाच्या काळामध्ये आहेत आणि ते प्रश्न ग्रामीण भागातल्या लोकांना इथं सतावत आहेत आणि याचं उत्तर कोण देऊ याचा शोध या जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीमध्ये ग्रामीण भागातला मतदार घेण्याचा प्रयत्न करत आहे. कोण आम्हाला न्याय देणार, कोण आमचा आर्थिक विकास करणार? आणि या जागतिक 1991
देशाला 75 वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन, हे सगळ्या गोष्टीचं कारणीभूत कोण आहे?
आता या सर्व गोष्टीचा कारणीभूत म्हणजे आपण बघितलं निश्चितपणे जी आपली जागतिक आता जे जागतिकरणाचं आपण धोरण स्वीकारलेलं आहे आणि या जागतिकरणाच्या धोरणामध्ये निश्चितपणे सगळ्यांना माहिती आहे, एकदा आपण जागतिकरण स्वीकारलं तर शेतीवर वाईट परिणाम होणार आहे त्याचा. हवामान बदलला, उष्णता वाढली आणि पावसाळ्यामध्ये आपण बघतो उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस पडत आहे. 8 दिवस आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये आपण बघतो की कामगाराला घरी बसावं लागलं आणि जे ज्वारी होती, जे जनावरांचा चारा होता, याचं अतोनात नुकसान झालं. असे संकट येणार आहेत आणि हे सगळ्या बदलाला जे आपण निसर्गावर घाव घालत आहोत आणि त्यातून जी व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न करत आहोत याचा परिणाम या निश्चितपणे या ग्रामीण व्यवस्थेवर होत आहे आणि आर्थिक संकटाला या लोकांना जावं लागत आहे. आज ग्रामीण भागामध्ये पैसा नाही, शिक्षण नाही, सुविधा नाही, संरक्षण नाही.
यासाठी राज्यकर्ते जे शासक आहेत ते योग्य रीती पाहिजे. कोण कोण राहावं आपल्या देशामध्ये राज्यकर्ते शासक?
आता ग्रामीण भागातला मतदार फार हुशार आहे, कोण आपल्या हिताचं संरक्षण संवर्धन करू शकतं आणि जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. मला अभिमान आहे माझ्या देशातली लोकशाही 75 वर्षापासून आज मजबूत आहे आणि ती आता तारुण्य अवस्थेत आहे. त्यामुळे मतदार योग्य निर्णय घेतील. आणि
काय हवा आहे सोनखेडमध्ये, कोणाची हवा आहे काय?
आता मी सांगू शकत नाही, कारण मी हे निपक्षपातीपणे तुम्हाला मी या सगळ्या समस्याचं विश्लेषण केलेलं आहे. आता मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, फार मोठा प्रश्न आहे. आज मराठा समाजामध्ये जर बघितलं तर आर्थिक गरिबी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मागासलेल्या जनतेला विकास करण्याकरता ज्या भारतीय संविधानामध्ये जे आरक्षण दिलं, अनुसूचित जाती जमातीला असेल, इतर मागासवर्गीयाला असेल, आज मराठा समाज आपण बघितलं विदर्भामध्ये ओबीसीमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये आहे ओबीसीमध्ये, कर्नाटकामध्ये आहे. सगळ्या आपण या समान नागरी कायद्याचा आपण जेव्हा ध्येय बाळगतो तेव्हा जेव्हा आरक्षणाच्या बाबतीत विदर्भातला मराठा, आमच्या विदर्भातली बाईले की आमच्या गावात आहे ती ओबीसीमध्ये मराठा समाजाची. आणि मग शिक्षण फार अत्यल्प आहे, प्रत्येक समाजामध्ये शिक्षण अत्यल्प आहे, परंतु इतर समाजामध्ये आपण बघितलं की शिष्यवृत्ती आहे. शिष्यवृत्तीमुळं बरेच आज आपण बघतो ग्रामीण भागातले विद्यार्थी शिकत आहेत. आणि निश्चितपणे देशामध्ये हे ज्या निवडणुका होत आहेत त्या सगळ्या निपक्षपातीपणे होत आहेत आणि निश्चितपणे मतदार योग्य व्यक्तीला निवडून देईल.
विरोधकांकडून आरोप होतो की EVM मध्ये घोटाळा होतो, असं तसं, विरोधक जे आहे विपक्ष आहे असं वारंवार हे करते.
आता या बाबतीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली या ठिकाणी बऱ्याच जणांनी याचिका दाखल केलेल्या आहेत आणि यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की आता तो राजकारणाचा भाग आहे, त्याच्यामध्ये सुधारणा विश्वासार्हता कशी देता येईल यासाठी ते प्रशासनाला सर्वोच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय नेहमी मार्गदर्शन करत आहे. आणि जगाचं लक्ष भारतावर आहे, कारण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. 300-350 देश जगात आहेत आणि त्याच्यात सगळ्यात मोठी लोकशाही आपली आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीकडे जगाचं लक्ष आहे.
सरांनी चांगलं आपलं मत मांडलंय, कारण ते शिक्षक आहेत. अनेक जण आपल्याला पाहून इथं जमा झालेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
संतोष मोरे.
काय करता आपण?
माझं ऑनलाईनचं दुकान आहे.
बरं, काय ही जे सरकार आहे या 10 वर्षामध्ये ऑनलाईनला खूप वाव आलेला आहे, प्रत्येक गोष्ट ऑनलाईन झालेली आहे आणि तुम्ही ऑनलाईनचा व्यवसाय करताय, काय सांगताल?
बऱ्याच जणांना तर विद्यार्थ्याला सुविधा भेटत आहेत. त्याच्या माध्यमातून कामगारांना रोजगार मिळत आहे. त्याच्यानंतर आपल्या रोजगाराच्यातून बांधकाम कामगाराच्या आम्ही योजनेची कामं केलेली आहेत. बरेच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत आहे. ई श्रम कार्डच्या माध्यमातून सुद्धा लाभ झालेला आहे. बऱ्याच योजनांचा लाभ चालू आहे.
तुम्ही सोनखेडचे स्थानिकचे?
सोनखेडचे.
काय आहे सोनखेडमध्ये वातावरण निवडणुकीचं?
वातावरण सध्या जरा भाजपाला नंबर 1मध्ये वातावरण आहे. BJP. माझं इथं पांडुरंग मोबाईल शॉप म्हणून दुकान आहे.
काय मामा, काय नाव आहे आपलं?
व्यंकटराव बाबाराव गोड, सोनखेड.
कुठं राहता आपण?
सोनखेडलाच राहतो.
सोनखेडलाच राहता. किती वय आहे तुमचं?
70 वर्ष.
70 वर्ष. देशाला 75 वर्ष झालं तुम्ही जेव्हा देश स्वातंत्र्य झाला, म्हणजे तुम्ही बऱ्याचशा निवडणुका पाहिलेल्या आहात. कसं होतं आधीचं काळ, म्हणजे इंदिरा गांधीचं काळ, नेहरूंचं काळ, काय तुम्हाला काही माहिती आहे, काय आठवण येते?
आहे ना, काँग्रेसच्या काळामध्ये असं थोडी काही हो एवढा विकास झाला नाही, परंतु BJP Modi सरकार आले कुठं झाला साहेब?
काँग्रेसच्या काळामध्ये विकास झाला नाही?
पाहतच यायला की आम्ही तेवढा झाला नाही. जे मोदीनं गेल्या 10 वर्षामध्ये भरपूर विकास केला, भरपूर विकास केला आणि आमचं गाव पूर्ण यावेळेस BJPला मतदान करेल असा अंदाज आहे.
काय नाव आहे तुमचं?
रघुनाथ मोरे.
मोरे. काय करता आपण?
शेती.
शेती करता. कशी आहे शेती सध्या?
शेती सगळी चांगली, माझा भाव नसल्यामुळे शेती आंदरमध्ये आहे.
भाव नाही शेतीला. हां, भावाला भाव.
मालाला भाव नाही.
काय कारण याचं भाव न न देण्याचं कारण काय आहे? काय वाटतं तुमचं?
या BJP सरकारवर नाराज आहेत शेतकरी टोटल.
टोटल शेतकरी बीजेपी सरकारवर नाराज आहेत.
आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फडणवीसवर तर फार नाराज.
बरं, का बरं?
आरक्षणचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, शेतकऱ्याचा भावाचा मुद्दा आहे, त्याच्यामुळे शेतकरी टोटल नाराज आहेत या BJP सरकार.
काय वातावरण सोनखेडमध्ये, काय म्हणाले सर्वसामान्य लोक?
आता लोकांचं मराठा आरक्षणामुळे मराठ्याचा समाज आता कोणाला मतदान करतात सगळी जनता आहे.
आता हे सोनखेड म्हणजे देशमुखांचं गाव आहे, कट्टर मराठा इथे राहतात.
आता आतापर्यंत आम्ही तर मतदान सेनेशिवाय आणि BJP शिवाय कोणालाच आतापर्यंत केलं नाही. मध्ये यावेळेस आम्हाला निर्णय गलत घेणार आहे.
कोणता निर्णय घेणार आहे?
तर आमचा आमचा शेवटी निर्णय.
काय नाव आहे आपलं?
मोरे ज्ञानोबा.
अच्छा, काय करता आपण?
आहे ना शेती.
शेती किती आहे शेती?
असे 10 एकर.
बरं, कसं आहे शेतीची आजी परिस्थिती कशी आहे?
हां,
शेतीची सध्या परिस्थिती कशी आहे?
शेतीची परिस्थिती चांगली आहे.
चांगली आहे.
हो.
काय आता निवडणुका आहेत लोकसभेच्या, काय वातावरण आहे सोनखेडमध्ये?
सोनखेड वातावरण म्हणजे आता वेगवेगळे प्रश्न आहात, पण एखादं वातावरण छान आहे. म्हणजे लोकांमध्ये थोडी नाराजी आरक्षणाच्या बाबतीत, पण लोकांना केंद्रामध्ये मजबूत सरकार पाहिजे. ही निवडणूक काय जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची नाही किंवा विधानसभेची नाही, देशाचं नेतृत्व ठरविणारी निवडणूक आहे. आणि देशाला एक कणखर नेतृत्व पाहिजे आणि कणखर नेतृत्व हे मोदीच्या रूपाने मिळालेलं आहे. जागतिक जागतिक नेतृत्व ठरलेलं आहे. हे जगाचं नेतृत्व करणारा नेता भारताला लाभला आहे. म्हणून अखेला मोदी सरकारच्या पाठीमागं आम्ही आहोत.
अनेक इथे सर्वसामान्य नागरिक उपस्थित आहेत. काय नाव आहे तुमचं?
प्रताप घोरबांड.
अच्छा, कुठं राहता आपण?
मी छोट्या लाटेचा आहे, लाटखुर्द.
लाटपूर. अच्छा, काय करता व्यवसाय तुम्ही?
मी फायनान्स डिपार्टमेंटमध्ये काम करतो.
त्या संदर्भात आज सोनखेडमध्ये आलात का तुम्ही?
हां, असंच आता जात होतो तर बघितलं तुमचं चर्चा चालू आहे.
भगवी दस्ती आहे तुमच्या गळ्यामध्ये, शिवसेनेचे कार्यकर्ते आहे का तुम्ही?
मी एका काळामध्ये मोदीचा चांगला भक्त होतो आणि आता अंधभक्त म्हणून मी ओळखला जातो.
बरं, अंधभक्त.
हां, का तर आजच्या काळामध्ये अशी गोष्ट झाली, महागाई एवढी वाढलेली आहे की त्याला अंत नाही. पेट्रोल बघा, ज्यावेळेस आपल्याला 65 रुपये लिटर तेल होतं, 64 रुपये लिटर होतं, त्यावेळेस मला पगार होती 10,000 11,000. आजही 11,000चं मी जॉब करतोय.
पण तेवढं ते आता पेट्रोलचा रेट वाढलेत, त्याच्यानंतर आपलं गोड तेलचा भाव वाढला आहे. आता सोयाबीन होतं 4000वर, तेव्हा 65 रुपये किलो तेल होतं. आज तो 65 रुपये किलो तेल आहे का? 100च्या वर आहे, सोयाबीन तिथंच आहे. मग आपण मतदान करून तर काय का फायदा काय झाला? काँग्रेस बरं म्हणायची आहे. आता भ्रष्टाचार झाला, समध्या गोष्टी झाल्या.
अनेक जण तर म्हणतात देशाला नेतृत्व चांगलं भेटतं.
आता देशाला नेतृत्व चांगलं झालं, पण खाली काय व्हायला ते बघितलं का तुम्ही? ग्राउंड लेवलला मला सांगा, ऐका नाही नाही, ते सत्य परिस्थिती आहे.
तुम्ही स्वतःला अंधभक्त म्हणून घेताय म्हणजे काय?
आपण सत्य परिस्थितीवर बोलतो. आपण कसं आहे माहिती आहे का, आज आहे की नाही आपण इथं हे इथं बेरोजगार जवळपास इथं 90% लोक बेरोजगार आहेत. प्रत्येक गावामधला दरवर्षी कमीत कमी 40 मुलगा लागत होता जॉबला, गव्हर्मेंट जॉबला. आज मला सांगा 10 वर्षामध्ये कुठेतरी जॉब आहे का? मी स्वतः D.Ed केला, D.Ed करून फायनान्समध्ये जॉब करतो. आज माझं जवळपास 10 वर्ष झालं.
कधी झालं D.Ed तुमचं? काय सांगताल शैक्षणिक धोरणाबद्दल?
मोदी आले की आमचं D.Ed बी गेलं, नोकऱ्याही गेल्या, समजाच गेल्या. पहिल्या संस्था होत्या, संस्थेवर कुठेतरी लागत होते जॉबला, ते संस्थाही बंद केल्या याने प्रायव्हेट स्कूल काढल्यात. मला सांगा आज आहे की नाही एखादी व्यक्ती आता समजा यायला आहे की नाही 2 एकर 4 एकर शेती आहे, याने याच्या मुलाला इंग्लिश स्कूलला शिकू शकतात का? इम्पॉसिबल गोष्ट आहे.
जिल्हा परिषद संस्था आज पण आहेत.
आहेत, पण तुम्ही हे ते हेच चाललंय ना. माझं पोरगा इंग्लिश स्कूलला गेलं आहे, मग याचं बी टाकायचं त्याचं बी टाकायचं, यांना रोजानं काम करणार आणि इंग्लिश स्कूलला घालणार. आता मला सांगा, आता याचं इंग्लिश स्कूलला शिकत आहे, याचं टॅलेंट आहे इंग्लिशमधून बोलायला, मला मराठीला कसं टाका वाटेल? हे एक संभ्रम झाले तयारमध्ये मार्केटमध्ये. आणि प्रत्येक व्यक्ती आहे का नाही इंग्लिश स्कूलकडे वळेत. इंग्लिश स्कूलला जर बंद करून याला सेमी केलं असतं पॅटर्न तर हे योग्य झालं असतं. प्रत्येक शाळेवर तुम्ही सेमी ठेवायला पाहिजे. मग इंग्लिश स्कूलकडे जातील कशाला? लाख रुपये फीस कशाला द्यायची?
कसं आहे तुमच्या गावाकडं? तुमचं मतदान कुठं आहे? नांदेडमध्ये आहे का लातूरमध्ये आहे?
लातूरमध्ये आमच्या इकडं तर खासदार आम्हाला बघायलाच येईना, त्याचा विषयच खतम.
कशी आहे लातूरची परिस्थिती?
मतदान बी मागायला येणार ते. हे आपला प्रतापराव चिखलीकर आहे ते तरी येते, तरी इकडे तिकडे फिरतात इथले नेते. ते का त्याला टाकलास का नाही टाकलास काय काय देणं घेणं, कुणालाही मतदान टाका, विषय खतम आहे तिकडे.
लोकसभेचा मतदारसंघ खूप मोठा असतो, इथून 100 किलोमीटर लातूर.
हा खूप मोठ्या त्याला येईच ना, ते कधी आतापर्यंत आला नाही. आम्ही तोंडच बघलं नाही आमच्या खासदारचं कसलं आहे ते.
काय परिस्थिती राहील बरं?
परिस्थिती यावेळेस बघा फार बिकट राहील. राजकीय नेत्याला, कोणत्याही राजकीय नेत्याला मतदान टाकण्यासाठी 10 वेळेस व्यक्ती आपला विचार कर टाकण्याच्या पहिलं, कोणत्याही समाजाचा राहू द्या, यांना केलाय काय आणि इथून पुढे होईल काय याच्यासाठी सर्वात जास्त हे चाललं.
काय नाव आहे तुमचं?
शंकर मोरे.
अच्छा, कुठं सोनखेडला राहता?
हो.
काय करता व्यवसाय?
शेती.
शेती. कसं आहे शेतीमध्ये?
बरं आहे.
चांगलं आहे.
हो.
काय परिस्थिती आहे सोनखेडमध्ये सध्या? आता निवडणूक आहेत,
बरी आहे सध्या त्याला.
बरी आहे.
हा.
बरं, सोनखेड गाव म्हणजे देशमुखांचं गाव आहे, मराठा समाज जास्त आहे.
हा. हो.
मराठा आंदोलन जेव्हा सुरू होतं तर सोनखेड का फार जोरानं पेटलं होतं.
हा.
पण असं म्हटलं जातं की मराठा समाज जो नाराज आहे BJPमध्ये वर, मग कशी राहील परिस्थिती?
आहे ना नाराज. काय वसंतराव चव्हाण.
काँग्रेस.
हा.
काय नाव आहे तुमचं?
शंकर मोरे.
अच्छा, काय करता तुम्ही व्यवसाय?
शेती.
शेतीच.
हो.
काय बरं सगळे शेतीच करतात, काय व्यवसाय दुसरा का म्हणजे रोजगार नाही?
मग काय करावं मग शेती? रोजगार आहेत का कुठं? तुमच्याकडे आहे का काही रोजगार? सांगा, आम्ही येतो. आहे का काही? असेल तर सांगा, येतो आम्ही.
काय परिस्थिती आहे सोनखेडमध्ये?
वसंतराव चव्हाण.
काय पाटील, काय सांगताल? आमचे पत्रकार बंधू पण इथं आहेत उपस्थित.
मी गेल्या वेळेस आज 5 वर्षाखाली मी बूथ एजंट होतो प्रतापराव पाटील साहेबाचा. हां, मी बूथ एजंट होतो स्वतः. पण यावेळेस आरक्षणाच्या मुद्द्यामुळं आपण यावेळेस काँग्रेसला मतदान करतो.
काय नाव आहे तुमचं? तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
गजानन मोरे.
मोरे. काय मोरेच आहेत सगळे सोनखेडमध्ये? मोरे सरनेम सगळं मोरे. काय परिस्थिती आहे सोनखेडमध्ये?
गजानन विठ्ठलराव मोरे. परिस्थिती काय अशी दिली, दिली आहे परिस्थिती काहीच नाही या गावात.
बरं,
या बाहेर काँग्रेस आहे.
काय सांगताल, काय नाव आहे तुमचं?
नागनाथ मोरे,
मोरे. काय करता व्यवसाय तुम्ही?
व्यवसाय पाणी प्लांट आहे.
पाणी प्लॅन आहे. कसं आहे बरं, एके काळामध्ये असं बोललं जातं की ते बंद बाटली आहे ती 10 रुपये 12 रुपयामध्ये होती पाण्याची, आणि दूध पण 10-12 रुपये लिटर होतं, कोण पाणी घेणार असं तसं म्हणलं जातं. आता अशी परिस्थिती झाली कोणी बिना फिल्टरचं पाणीच पित नाहीत. कशी आहे तुमच्या इथे प्लॅन्टचं कसं आहे?
काय 10 रुपयाचं आहे ग्रामीणला, जे ते द्यायला.
हां.
आता शेतीचा विषय राहिला, आमच्याकडे शेती पण आहे. बाईला रोजाला चला म्हणलं 300 रुपये म्हणले की त्या बाईला ती 250 ती 300 रोज म्हणते. आपण 250 म्हणलं की ती म्हणते 150 रुपये किलो तेल झाले, मला परवडत नाही. मग शेतामध्ये जर गेलं तर ती बाई म्हणते 300 रुपये दिल्याशिवाय नाही, 300 शेतकऱ्याला परवडत नाही आहे.
शेतामध्ये काम करण्यासाठी कोणी भेटत नाही.
मग याच्यामध्ये शेतकऱ्याला परवडणार, त्या बाईला परवडणार. तुमची एवढी महागाई झाली की 150 रुपये तेल झालं, हमी भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी स्वस्त आहे. ते बी आता 2013ला देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणत होते की 3500 UPAच्या काँग्रेस सरकारमध्ये भाव होता, तर त्यावेळेस हे म्हणत होते 6.5 देऊ. आज त्या गोष्टीला 10 वर्षे झाले तरी भाव 4000 4.5च आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्याच्या 35 पगारी होत्या तर 90 वर नेल्या. मग ह्या शेतकऱ्याला जगायचं कसं या हा 3000मध्ये यायला 90,000 ठेवल्या. मग हे शेतकऱ्याकडे का ध्यान देत नाही सरकार?
या सरकारने शेतकऱ्यांसाठी खूप काही योजना आहेत, थेट अकाउंटमध्ये पैसे पडतात.
ह्या सरकारच्या अहो एकही योजना काही नाही. ही मलमपट्टी करायची गरजच नाही. 2000 ह्या हातानं द्यायचं, ह्या हातानं काढायचं. 1300चं पोतं, 700चं पोतं 1800 रुपयाला DAPचं नेऊन ठेवलं. ते हे काय ह्या हातानं द्यायचं, ह्या हातानं घ्यायचं. या सरकारचं काही सांगायचं काम नाही. सरकार काँग्रेसचंच चांगलं होतं अर्थव्यवस्थेमध्ये.
काय नाव आहे तुमचं?
राम शंकरराव मोरे.
काय करता तुम्ही?
काय सध्या सुशिक्षित बेकार.
बेकार आहे.
हा, आता काय करणार, विलाज नाही, आम्हाला तसंच काढावं लागतो.
बरं, दिवस कसं कटते मग? बरं,
हा,
काय परिस्थिती आता सोनखेडमध्ये?
कोणाची? सामान्य जनतेची, राजकारणाची की भारताची?
26 सगळं सांगा आता तुम्हाला.
सध्या आम्ही त्याच संभ्रमावस्थेत आहोत, कारण आमचं आम्हालाच कळणार झाले परिस्थिती कोणाची आहे.
त्या गॅसच्या दानपेट्या करायले लोक.
बरं, आता आपल्याला 26 तारखेला मतदान करायचं आपल्याला.
हा, कोणाला करावं, कोणाच्या आशेवर करावं हे सुद्धा आम्हाला समजणार झालं, कारण परिस्थितीच अशी आहे. कोणावर विश्वास ठेवा? आज जो माणूस ज्या पक्षात होता तो उद्या दुसऱ्या पक्षात चालला, परवा तिसऱ्या पक्षात जाईल. आम्ही कोणाकडे जावं?
तुमची नाराजी आहे जे पक्षफोडी जे होत आहे त्याच्यामुळे नाराजी आहे.
सगळ्यावरच नाराज आहे, कारण आमच्या अपेक्षा कोणत्याच पूर्ण होत नाही. साधारण माणसाच्या अपेक्षा काय राहणार आहे? जास्त तर काही नाही, पण तेवढ्या सुद्धा अपेक्षा कोणीच पूर्ण करू शकत नाही, तर त्यांनी आमच्या अपेक्षावर बसणं हे चुकीचं आहे.
काय काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
माझं मोरे.
अरे किती आहे वय तुमचं?
80.
80 आहे. सगळं तुम्ही स्वातंत्र्य बघितलं, लहान असताल, देश कसं स्वातंत्र्य झालं काय नाही, आधीचा काळ कसा होता, मतदानाचा काळ, आजचा काळ कसा आहे, काय बदल आहे?
पाहिलं. पहिला पहिला कसा होता, कोणाला माहीत नव्हतं मतदान, निवडणूकच माहीत नव्हती काँग्रेसच्या काळात.
बरं.
आता समजे पोरं हुशार झाल्याने निघाले हे.
हम्म.
काँग्रेसनं पहिले कुणाच काही दिलं नाही आणि त्याचे ते माणसं मोठे केले.
हां
आता काय झाले, मोदी सरकार आले, द्याले खूप द्याले, समज कराले आणि आश्वासन दिले एवढं, शेतकऱ्याच्या खात्यावर विमा पडेल, हे पडेल म्हणले, 12 लोकांना विमा नाही ना मोदीचे पैसे नाहीत.
हां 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 हम्म. हां
याचे काही कोणी कोणाकडे जावं हे कळत नाही आमच्या सगळ्याला.
बरं.
आम्हाला मोबाईल माहीत नाही, काही माहीत नाही, कुठून काय करावं ते.
तुम्हाला येते की नाही पीक विमा?
पीक विमा एका वर्षी येते, एका वर्षी येईना. काय काय
आणि हे PM किसानचे ते 2000?
2000 रुपये आता 12 लोकांना 2000 पैसे पडणार आहेत.
बरं.
आता हे कोण खायले पैसे खात्याप्रमाणे शिंदेचे पैसे 12 सांगालेत, अजून 12 लोकांना आले नाहीत. आले त्या लोकांना, काही लोकांना नाहीत. या लोकांना कोणाला बोलावं ते कळणार.
आता 60 वर्ष तुम्ही काँग्रेसला मतदान केलेलं आहे का ना?
हो हो केले हो.
60 वर्ष अंदाजे होती समजा सरकार. कशी होती काँग्रेसची सरकार, बीजेपीची सरकार आताची?
आता बीजेपी चांगली हो, मात्र काय झालं, हे लोकांची नाराज झाली थोडी याच्यामुळे, एक मराठा आरक्षणामुळे एक, आणि हे मोदीचे काही लोकांना पैसे मिळत नाही मिळत, हे काही लोकांना आले
काय परिस्थिती आता? तुम्ही ज्येष्ठ माणसं गावातले, गावामध्ये काय माहीत लोक?
गावात ते काय अर्धी इकडे अर्धी इकडे, <laughs> तसं काही नाही.
बरं. हां.
मोदी सरकार लोकांना चांगलं झालं आहे काही लोकांना, काही लोकांना म्हणजे आता दोन पक्ष असतातच भावाचे, मात्र यानं थोडं लक्ष करावं की ह्या लोकायला 12 लोकांना विमा मिळणार आहे पैसे भरून. आणि
विमा मिळत नाही मामाला, मामाचं काय ते अडचण दूर व्हावं. काय नाव आहे तुमचं?
मला बोलायला नको.
बोला ना, नाव सांगा की तुमचं नाव.
बोला बोला, सांगा सांगा.
अनेक जण इथं जमले होते. आपण सर्वसामान्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या परिसरात नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य जनता काय म्हणते हे जाणून घेण्याचा आपला हा उद्देश होता. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.